मित्रांनो, डबल एक मासुळी आलेली आहे या जाळीत, बघू शकता.
मासुळी आली, मासुळी आली. साईडला वा, साईडला वा, साईडला वा.
बघा.
बघू शकता देशी जुगाड, देशी जुगाड.
आता
हे पा कसं आहे ताथा मासा. हे बघू शकता या ठिकाणी.
ए दाखव रे.
आणि कोण खाल्लं की जरासं रे, तसं नाही रे, कोणी कोण अलीकडच्या घोलणं तर कसं काप काप तुम्ही.
हम सबका एक ही मकसद है, चिक डमाक डम डम.
काढ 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 पटकन काढ काढ, मला काढायचं आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये. तर आता आम्ही जात आहोत आमच्या गावच्या तळ्यावर. तर बघू शकता आपल्यासोबत आवी दादा पण आहे, आणि इकडे पण बघू शकता आपलाच मित्र आहे. तर आम्ही तिघं पण जाणार आहोत. तर चला मग, चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला जे घंटीचं बटन दिसेल ते बटन तोडाफोडा काही करा मित्रांनो, पण दाबायला विसरू नका.
दाबायला विसरू नका.
हा, दाबायला विसरू नका, तोडाफोडा काही करा पण झडके.
त्याच्यावर क्लिक करा. यस कॅड कोणी काय कोणी कोणी.
तर चला मग मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करू आपला चालू. चला मित्रांनो, आता आम्ही जात आहोत तळ्यावर. तळ्यावर जाण्यासाठी रस्ता बघू शकता किती अवघड आहे. <laughs> कसा वळवळ करायला सकाळच्या सकाळी ते बघा काय करत शकता मित्रांनो, रात्री पावसामुळे सगळा रस्ता खराब झालेला आहे. बघा आमची पब्लिक. हा, आवी दादा पण बघा ब्लॉगिंग करत आहे. आणि मित्रांनो, हे जे बघू शकता माझ्या मागं दोन ह्या ह्या आमच्या गावच्या बुर्ज खलिफा आहेत मित्रांनो, बघू शकता. मित्रांनो, आता मी पोहोचलेलो आहे आमच्या गावच्या तळ्यावर आणि बघू शकता पाणी किती आलेलं आहे, भरपूर पाणी आलेलं आहे, बघू शकता मित्रांनो. चला मित्रांनो, आता मी पाण्याजवळ जाऊन दाखवणार आहे तुम्हाला, कारण मी वाहून गेलो तरी चालेल, पण मी तुम्हाला पाणी जवळच जाऊन दाखवणार. तर बघू शकता मित्रांनो किती पाणी आहे पुढं, आणि पाण्याच्या जवळ बघू शकता काही लेकरं आहेत, फोटोशूट करत आहेत. वाहून गेले तरी चालतील, पण फोटोशूटचा नाद काय सोडत नाहीत ते. मित्रांनो, मी पण आलो ना पाण्यात तुम्हाला फोटो व्हिडिओ दाखवण्यासाठी. वाहून गेलो तरी चालेल मित्रांनो, पण तुम्हाला पाण्यात येऊनच व्हिडिओ दाखवीन. तर बघू शकता मित्रांनो आमच्या गावचा नजारा कसा आहे. आमचं गाव हिंगोली जिल्ह्यातल्या हिंगोली जिल्ह्यात येत आहे. हिंगी नाव आहे आमच्या गावाचं मित्रांनो. जिल्हा हिंगोली आहे आम्हाला, तालुका पण सुद्धा हिंगोलीच आहे.
आणि या या साईडला बघू शकता मासुळ्या धरायचं जुगाड केलेलं आहे या लेकरांनी. बघू शकता या झाडाला सारखी मासुळी या जाळीत येते. बघू शकता सागर काळे मासुळ्या हुसकवत आहे या जाळीत येण्यासाठी.
सचिन काळे लटे तळू वाटलं
हो, तर चला बघा मित्रांनो, या डेबऱ्यान मासुळी पकडली. दाखव डेबऱ्या.
गणा पार्टीचे व्हिडिओ नाही जात डेबऱ्या नको म्हणू रे.
हो ना बघा, तर बघा मित्रांनो मासुळी.
ए मैं याच्यात दाखव रे.
मासुळीचं नाव माहित आहे का? मासुळीचं नाव मिरगल का? बरोबर. एकच पडली का जाळीत?
इकडे रे.
एकच पडली का? बरोबर.
देशी जुगाड काढ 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 पटकन काढ काढ थोडं काढायचं आहे.
मित्रांनो डबल एक मासुळी आलेली आहे या जाळीत, बघू शकता.
मासुळी आली, मासुळी आली. टाईट व्हा, टाईट व्हा, टाईट व्हा. आली आली आली. अरे बापा, लय मोठी आली.
लय मोठी आलेली आहे, बघू शकता.
दोन आलेले आहेत हा.
दोन आलेत का? एक
धरा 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 पटकन.
एकच आलेली आहे, बघू शकता.
टाका टाका कापड टाका.
अरे डबल एक आली म्हण, डबल एक आली मित्रांनो, बघू शकता. यायचे कसे भांडणं चालू आहेत. अरे ती जाऊ दे साल, तिला सोड साल.
एवढी मासुळी आली पहा इकडे.
तिच्यापेक्षा मोठी मासुळी आहे मित्रांनो, बघू शकता ही. इकडे बा, इकडे.
ए, धरा धरा इकडे पहा, इकडे पहा, इकडे इकडे पहा रे पुरं.
देशी जुगाड.
आता
हे जुगाड, हे पहा कसं आहे ताता मासा.
ए दाखव रे, ती हातातली दाखव रे. ही कोणती मासुळी आहे? नाव नाही का माहिती का?
कतला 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 आहे कतला.
वजन एक किलो असेल का अंदाजे?
ए पोरं, नाव सांगा मासुळीचं काय हा? हा निर्गल आहे, निर्गल निर्गल कसला आहे म्हणून.
तरी आता लहान लहान मित्र पार्टी करतील शे- शेती जाऊन त्यांच्या.
आता श्रावण श्रावण महिना संपलेला आहे मित्रांनो, तर आता याची पावती हातातून निसटले आहे मित्रांनो, बघू शकता.
याची मुलाखत घेतो का? अरे आम्हाला व्हिडिओ काढतो रे.
ए जाते रे जाते.
रे रे या उट्यावर टाक मोठं झालं.
हम सबका एक ही मकसद है, चिक टमाक डम डम.
याचं ऑपरेशन डायरेक्ट फ्राय बागडी कस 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 घासायला काही गणित नाही ना. नंबर एक फ्राय करून खाता घरी गेल्यावर. वा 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 वा. चालू आहे सध्या. नाही नाही काय नाही, कप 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 खाणं करायचं रे. तसं नाही रे, पलीकडे आली का खाणं कसं कप कप काय गेली आता मर
बाबा तुळी बेनी आता घरी जाऊन बाहेर खाऊ रे.
याला काय कापलं नाही ना काय परेशानी आहे.
मित्रांनो, तुम्हाला जर मासुळ्या खायच्या असतील तर भिंगीच्या तळ्यावर या आमच्या, बघू शकता मासुळ्या. चिक टमाक डम डम.
बरोबर.
तिच्यावरच तर पाहते ती.
हे पहा मित्रांनो, हे आहे फुगा. आता याच्यावर मासोळी तरंगत असते. हे बापू आता घेऊन जातो तुम्ही. बापू कोकणी बरे जाऊ दे याला आपण जाऊ दे पडे. बालकानं केलं आता इथं ऑपरेशन. मुंडी आता आता मुंडी घरी गेल्यावर
मुंडी गोड लागते, मुंडी मिठी लागते नाही तर
कैसी लगती है मुंडी? मुंडी कैसी लगती है? हिंदी आणलं जरा हिंदी.
तुमच्या चालणार. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला हा नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये सांगा आणि चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. Tata, bye bye.